स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो आज घरीच होतो, वळणून आलेलो आहे. वळणून काल आलो आहे मित्रांनो संध्याकाळच्या टायमिंगला आणि बसलो आहे बाहेर. मम्मी पप्पा आज येणार आहे मित्रांनो, त्यांना पण आणायला जायचं आहे. आणि शिवांश आता घरामध्ये जेवण वगैरे चाललं आहे मित्रांनो. 12चा टायमिंग झाला आहे मित्रांनो, बाहेरच बसलो आहे. इथं माझी गाडी लावली मित्रांनो छानपैकी सावलीला. बघा लिंबोनीची सावली पडते इथं, तरी कट केली मित्रांनो, छानपैकी होती. आणि हा पेरूचं झाड मित्रांनो बघा, पेरू वगैरे भरपूर यायचे मित्रांनो, आता बरेच कमी झालेत. बघा आपलं ॲलोवेरा मित्रांनो, कोरफडचं झाड, तिकडं कांद्याची पात वगैरे, आणि तिकडं आपला हरभरा टाकला होता, खायसाठीच टाकला होता मित्रांनो, पण बऱ्यापैकी आलाय. तर मित्रांनो जेवण वगैरे केलं, बसलो इथं बाहेर. म्हटलं आणि दुपारच्या टायमिंगला मी सकाळी जायचं होतं मला वळणला, पण नाही गेलो, कारण की एकटा शिवांश आणि मम्मी काम करू देत नाही मित्रांनो तिला, त्याच्यामुळं थांबून घेतलं. म्हटलं 3-1 वाजता निघू, दीदीला घेऊन येऊ, 2 ट्रिपा मारावं लागतील आपल्याला. घरात चाललं जेवण वगैरे आहे का नाही मायलेकांचं. बघा इकडं एकदम निवांत असं बसलोय, कपडे वगैरे वाळतात शिवांशचे बाहेरचे, आणि त्याचे कपडे मित्रांनो बाहेर धुता येत नाही, कारण की छोटा येतो, लोकांचं सांगता येत नाही मित्रांनो, लोक खूप वाईट आहे आता, दुनियाला वाईट निघाली, बरोबर आहे का नाही. तर बघा मित्रांनो छानपैकी वातावरण झालंय, ऊन पण वाढलंय आता मित्रांनो, ऊन पण पडायला सुरुवात झाली जास्तच. आता उन्हाळा तर चालूच होईल आता, म्हणजे झालाच. आणि मित्रांनो 11च्या पुढे गेले ना चांगलं ऊन चटकायला लागले आता. बघा ना किती ऊन चमकत आहे बघा, उन्हाळ्यासारखं ऊन पडलं एकदम कडकमध्ये. आणि झाडं पण मित्रांनो आता थोडे डाऊन डाऊन होत चालते, कारण की पाणी भेटलं नाही तर झाडं पण असे सुकल्यावानीच होणार. आणि त्याच्यात आंब्यांना पण मोहर वगैरे आलाय. बघू या टायमिंगला किती आंबे वगैरे येते. बघा 2 चक्कर मारू आपण खाली. झेंडूचे फुलं वगैरे दाखवतो मित्रांनो तुम्हाला, आमच्या घरचे फुलं जेव्हा दिवाळीला पाहिजे तेव्हा नाही येत, आणि ह्या टायमिंगला भरपूर आलेत मित्रांनो. बघा मित्रांनो मस्तपैकी आमचं इथलं इथं छोटीशी का बगीचा बनवलाय, त्याच्यामध्ये हरभरा वगैरे लावलं. त्या बघा मित्रांनो तिकडे डंपर गेलं, तिकडं जुगाड वगैरे उभा आहे ट्रॅक्टरचा मित्रांनो. बघा फुलं काय छान आहे, एकदम स्मार्ट स्मार्ट फुलं आहे मित्रांनो, गोड गोड असे शिवचे फुलं आहे मित्रांनो मस्तपैकी झेंडूचे. बघा मित्रांनो पपया आमच्या सगळ्या चोरी चालल्यात मित्रांनो, सोडून मित्रांनो घेऊन जाते चोरटे, इतके बेकार आहे आमचे तल्ले. पपया पण पुरत नाही मित्रांनो. हे बघा इकडं वाळू आपली, बरेच दिवस झाले तिथं फांट्या वगैरे इकडं घाण होते मित्रांनो, स्वच्छ केलंय बऱ्यापैकी ना. तर एवढ्या ठिकाणी आहे ना पावसाळ्यात इतकी गवत वगैरे उगलं ना तर अडचण होत असते.
दुपारपर्यंत बघू मित्रांनो, दुपारी 3:30च्या पुढं जाऊ आपण वळणला, त्यांना घेऊन येऊ. तोपर्यंत आराम करू निवांत मस्त घरी. मित्रांनो आता मी आहे ना आपलं वळणला चाललोय, कारण की एक ट्रिप मारली मित्रांनो. तुम्हाला सकाळी म्हटलं होतं की मम्मी त्यांना यायचं आहे, म्हणजे कसं तिघं जण होते. आज एक ट्रिप मारली मित्रांनो, 3च्या दरम्यान निघालो होतो व दीदीला घेऊन आलो आणि डबल चाललो मित्रांनो आता वळणला, कारण की अजून एक ट्रिप मारली ना तर होतंय आपलं पूर्ण काम मित्रांनो. कारण की सगळे जर आले ना मित्रांनो बरं वाटते, पोरगं पण खुश आहे ना आपण पण खुश होतो. तर बघा मित्रांनो इथं गाडी लावली साईडला आणि आपलं म्हटलं ब्लॉगचं हे करून घ्यावा. बघा इकडे शेती बी मग बघा मित्रांनो गव्हाचं रान आहे, मस्तपैकी हिरवं हिरवं दिसतंय सगळीकडं. आणि इथून तिकडं मित्रांनो सर्व हिरवं जे कसं ऊसाचे इकडं तिकडं सर्व बागायती एरिया आहे मित्रांनो. गाड्या पण अशा वाहत आहेत ना मित्रांनो जोरा जोरात. ह्या बघा इकडं पण तिकडं शेत आहे, इकडं पण गहू आहे, तिकडं ऊस आहे मित्रांनो, आणि तिकडं घरबीर आहे. म्हटलं कसं मग आता ब्लॉग टाकायला पण टायमिंग होऊन जाईल मित्रांनो, त्याच्यापेक्षा आहे ना ब्लॉगचं काय असेल ते उरकून घ्यावं, कारण की आपल्याला अपलोड करायला पण गावात यावं लागतं, नाही म्हटलं तरी भरपूर असा टाईम जातो मित्रांनो. तर मित्रांनो मी ना आजचा ब्लॉग आहे ना इथेच संपवतो. ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर कमेंट करा मित्रांनो, व आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. कसा वाटला मित्रांनो ब्लॉग व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. शुभरात्र, जय आदिवासी.